नमस्कार, आपण पाहत आहात News Tapu. लोकसभा निवडणुकीच्या रणसंग्रामाला सुरुवात झाली आहे. या रणसंग्रामात सर्वात महत्त्वाची घडामोड घडली ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीनं अखेर स्वबळावर लढण्याचा निर्णय कालच्या पत्रकार परिषदेत जाहीर केला. महाविकास आघाडीसोबत येण्याच्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या चर्चेंना अखेर आता पूर्णविराम मिळाला आहे. त्यामुळे हे स्पष्ट झाले की वंचित बहुजन आघाडी आता महाविकास आघाडीचा भाग असणार नाही. पण यात आणखी एक महत्त्वाची घडामोड झाली ती म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी मराठा योद्धा manoj jarange patil यांची भेट घेतली. त्यात त्यांनी राजकीय चर्चा केल्याचं म्हटलं आहे. चर्चेच्या काही मुद्द्यांबद्दल बोलायचं झालं तर prakash ambedkar असं म्हणाले की आतापर्यंत ओबीसी समुदायाला उमेदवारी दिली जात नव्हती, आता ओबीसींसोबत आघाडी होईल, मुस्लिम समुदायाच्या नेत्यांना उमेदवारी दिली जाईल, सोबतच जैन समुदायालाही उमेदवारी दिली जाईल असं ठरलं आहे. परिवर्तनाच्या राजकारणाबाबत सखोल चर्चा झाली असता जास्त उमेदवार गरीब समुदायातील असतील आणि त्यांनाच पुढे आणलं जाणार आहे. जे स्वच्छ चारित्र्याचे आहेत, गरीब आहेत आणि काहीतरी करण्यासाठी ज्यांचे प्रयत्न आहेत त्यांनाच उमेदवारी दिली जाईल. बाकी जागांची अंतिम यादी ही 2 एप्रिलपर्यंत जाहीर होईल. एक नवी आघाडी करत समोर prakash ambedkar असं म्हणाले की जे आमच्यासोबत येऊ इच्छित आहेत त्यांना आम्ही सांगत होतो की jarange patil यांच्याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही, पण ते मान्य करायला तयार नव्हते. वंचित बहुजन आघाडीचा वापर ही मंडळी घराणेशाही वाचविण्यासाठी करतात. महाराष्ट्रात उपेक्षितांची, वंचितांची आणि गरीब मराठा मुस्लिम यांची नवीन वाटचाल सुरू झाली आहे असे आम्ही मानतो. या वाटचालीला हा समूह पाठिंबा देईल अशी आमची अपेक्षा आहे, असं देखील prakash ambedkar यांनी स्पष्ट केलं. पहिल्या टप्प्यातील जे वंचितचे उमेदवार आहेत त्यांना jarange patil यांचं समर्थन आहे. 30 तारखेला त्यांनी आपल्या संघटनेच्या माध्यमातून आणि लोकांच्या माध्यमातून निवडणुकीमध्ये कशा प्रकारे भाग घ्यायचा आणि त्यात काय भूमिका घ्यायची यावर त्यांनी लोकांचा निर्णय मागितलाय. तर काही जागांबाबत 30 तारखेनंतर आम्ही दोघे मिळून निर्णय घेणार असल्याचं prakash ambedkar यांनी स्पष्ट केलंय. याचाच अर्थ manoj jarange patil यांनी लोकसभेला मराठा समाजाचे उमेदवार उभे करण्याची घोषणा केली. त्या पार्श्वभूमीवर या भेटीचं महत्त्व लक्षात येतं आणि ते आहे देखील, कारण manoj jarange patil आणि prakash ambedkar यांच्यात जर लोकसभा निवडणुकीत युती झाली तर ती राजकीयदृष्ट्या फार महत्त्वाची डेव्हलपमेंट ठरेल. पण manoj jarange patil यांनी 30 मार्चपर्यंत थांबा असं आपण आज सांगितल्याचं prakash ambedkar म्हणाले. त्यानुसार आपण थांबणार देखील आहोत असंही त्यांनी म्हटलं आहे. म्हणजेच prakash ambedkar आणि manoj jarange patil एकत्र येण्याची दाट शक्यता आहे. तसं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात याचे मोठे परिणाम पाहायला मिळतील. याआधीच prakash ambedkar यांनी manoj jarange patil यांनी जालन्यातून लोकसभा निवडणूक लढवावी असं म्हटलं होतं.
आता त्या अनुषंगानं चर्चा झाली का? पूर्ण महाराष्ट्रात manoj jarange patil आणि prakash ambedkar यांनी मिळून उमेदवार उभे करतील का हे लवकरच कळेल. पण ही युती निवडणुकीत उतरली तर कमाल दाखवल्याशिवाय राहणार नाही असं चित्र आहे. आणि सोबतच राजकीय जाणकारांचं देखील हेच मत आहे. निवडणूक लढवण्याची घोषणा केल्यानंतर मराठा समाजाच्या बैठकीत manoj jarange patil यांनी आधीच सांगितलं होतं की मराठा समाजासोबत मुस्लिम आणि दलित बांधव आहेत. त्यांच्या या म्हणण्याला prakash ambedkar हे जर सोबत आले तर अर्थ प्राप्त होणार आहे आणि अनेक मतदारसंघात ही युती जोरदार टक्कर देऊ शकते असं म्हटलं जात आहे. त्यात सर्वात महत्त्वाचा भाग असेल तो म्हणजे मराठवाडा. मराठवाड्यातील जवळपास सर्वच मतदारसंघात manoj jarange patil यांना मानणारा मोठा वर्ग आहे. तेवढी त्या त्या मतदारसंघात मराठा समाजाची ताकद देखील आहे. त्याचबरोबर अर्थात prakash ambedkar आणि वंचित बहुजन आघाडीची चांगली ताकद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचा प्रत्यय मागील लोकसभा निवडणुकीत आला आहे. त्यामुळं जर हे दोन महत्त्वाचे नेते एकत्र आले आणि चांगले उमेदवार या युतीकडून उभे राहिले तर याचा फटका फक्त महाविकास आघाडीलाच नाही तर महायुतीलाही बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर जालनामधून स्वतः manoj jarange patil उभे राहिले तर ती जागा prakash ambedkarांच्या साथीनं ते जिंकू शकतात असंही ग्राउंडवर चित्र आहे. अर्थात jarange patil स्वतः लढतात का हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, हिंगोली आणि अर्थात परभणी लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी ही युती विरोधकांना घाम फोडू शकते याची जाणीव असल्यामुळेच prakash ambedkar यांनी महाविकास आघाडीशी जुळत नाही म्हटल्यावर तातडीनं अंतरवाली सराटी गाठत manoj jarange patil यांची भेट घेतली आणि निवडणूक सोबत लढवण्यासंदर्भात चर्चा केली. आता jarange patil यांनी 30 मार्चपर्यंत वेळ दिली आहे, तेव्हा 30 मार्चला manoj jarange patil आणि prakash ambedkar एकत्र येत महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देतात की दोन्हीही एकला चलोरेची भूमिका घेतात हे पाहावे लागेल. पण जर ही युती झाली तर ती विरोधकांना आणि सत्ताधारी पक्षालाही धास्ती भरवणारी असेल आणि अनेकांची राजकीय गणिते बिघडवणारी असेल हे नक्की. बघूया आता समोर काय होतं ते. तुम्हाला या युतीबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आपण पाहत रहा News Tapu.